एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान करणारा हाही Congress आहे आणि पाकिस्तान निर्मितीला पाठबळ देणारा जो विचार होता हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार आहे. हे वक्तव्य पाकिस्तानच्या धार्जिण्यांच्या अनुषंगाने करत असताना शिवसेनेने त्यांचा मोर्चा हा देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्याकडे जर वळवला तर जास्ती चांगलं होईल, कारण स्वातंत्र्याचं आंदोलन 1942चं पेटत असताना त्यांचे नेते जे आहेत हे मुस्लिम लीग, जिन्नांच्या मुस्लिम लीगशी त्यांची आघाडी होती, युती होती आणि श्यामा प्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होते. त्यामुळे पाकिस्तानच्या निर्मितीचा आवाज उठवणारे आणि पाकिस्तानची निर्मिती करणाऱ्या मुस्लिम लीगच्या सोबत हात मिळवणी जी होती ती भारतीय जनता पक्षाची होती. त्यामुळे तो मोर्चा त्या बाजूला जर नेला असता तर बरं झालं असतं. त्यामुळे त्यांनी कृपा करून त्यांचं अज्ञान दूर करून घ्यावं ही माझी त्यांना विनंती, माझा सूचना आहे.